हॅलो दादा, वैष्णवीचे वडील कसपटे बोलतायत, बोला दादा.
हॅलो.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुण्यातील पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची धाकटी सून वैष्णवी हगवणे हिनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. मात्र शवविच्छेदन अहवालात धक्कादायक माहिती समोर आली असून त्यातून तिची हत्या झाली असल्याची शक्यता वर्तवली जातीये. यात वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना अटक झाली आहे. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि मोठा मुलगा सुशील हगवणे फरार झालेत. या घटनेला 5 दिवस उलटून गेले तरीही राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे पोलिसांना का सापडत नाहीत? पोलिसांवर अजितदादांचा दबाव आहे का, अशी चर्चा होत असतानाच आता अजित पवार यांनी वैष्णवी हगवणे यांच्या वडिलांना फोन केलाय.
हॅलो दादा, वैष्णवीचे वडील कसपटे बोलतायत, बोला दादा.
हॅलो.
असं आहे, ज्या दिवशी ही दुःखद घटना घडली, आपल्या मुलीनी मला वाटतं त्या मुलाशी लव्ह मॅरेज केलं होतं ना वाटतं.
हा, हॅलो.
हा, तर ते त्यावेळेस पण तिने मला लग्नात सांगितलेलं होतं. पण कधीच तुम्ही कोणी असं मला सांगितलं नाही की इथं असं असं जरा चाललेलं आहे, नाहीतर त्याच वेळेस आपण लक्ष घातलं असतं. दुसरी गोष्ट, माझा या गोष्टीशी दुरामुळे देखील संबंध नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा.
टीव्हीवाले रोज माझ्या नावाने चर्चा करतायत.
हा ना.
तर मला कळाल्या कळाल्या कसपटे साहेब, मी त्या चौबेला फोन केला. चौबेला म्हणलं, ताबडतोब या सगळ्यांना अरेस्ट कर. ते मूल आहे ते आमच्या कसपटे साहेबांच्या बाजूने दे आणि त्यांच्या घरी ते 9 महिन्याचं मूल ते व्यवस्थित बघतील. आणि ह्याच्यामध्ये सासू, नणंद, नंतर त्याच्यामध्ये नवरा, सासरा, जे जे कोणी त्यांचे घटक आहेत ते सगळ्यांना अरेस्ट केलं. आता सगळ्यांना अरेस्ट केलं गेलंय. फक्त तो सासरा कुठं तरी पळून गेलाय.
हा.
3 टीम लावल्या होत्या, अजून टीम वाढवायला सांगितलंय. त्या वाढवायला सोडणार नाही. सगळी कडवं घातलेली आहे. आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं. नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं. लव्ह मॅरेज करतात, इतके हरामखोर येते.
तरी तरी दादा, तुम्ही त्यावेळेस शंका खोचक विचारलं होतं, यांनी मागितली मागितली का तुम्हाला नाही दिली?
त्याच्यात विचारलं होतं गाडीचं मुलीने दिली का मागितली. कधी कधी काय होतात, वडील अलीकड मुलीवर मुलावर तेवढंच प्रेम करतात. चला आपली लेक आहे, मुलीला आपण आता तेवढं तिचं आपण द्यायचं म्हणतो, म्हणून कधी कोण फ्लॅट देतं, कोण गाडी देतं, कोण काय देतं. जे काय मुलाची बापाची ऐकत असेल ते प्रेमापोटी देतो.
नाही, मी प्रेमापोटी केलं काय काय
हा, तुम्ही प्रेमापोटीच दिलं. मी काय करतो, आता मला मी डायरेक्ट विमानाने बारामतीला आलो. मी उद्या कोल्हापूरला आहे, पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या संध्याकाळी भेटून जाईल. त्यावेळेस आपण बोलूया.
13.
नाही, पण 13 सकाळी होईल.
हा.
मी उद्याच्याला येऊन तुम्हाला भेटून, मी आहे तुमच्या बरोबर.
हा.
मी तुमचीच बाजू घेतलेली आहे, तुमचीच बाजू घेणार आहे. मी मुलींच्या बाजूचा आहे, मी महिलांच्या बाजूचा आहे. काळजी करू नका.
हॅलो.
हा दादा, ठीक आहे. म्हणजे जे पाठबळ पाठबळ नाही हो, असल्या गुन्हेगारांना कोणी पाठबळ देऊ शकत नाही, लक्षात घ्या.
हे कसं झालंय, 8 दिवस झाले ते सापडत नाही, त्यामुळं.
कसं असतं दादा, कायद्याने मी वकील आहे. आता समजा जर पाठबळ द्यायचं असतं तर सासू आणि नणंद अटक झाली नसती, त्यांना अटक केली. आता हे हगवणे कुठं लपून बसलाय, कुठं मोबाईल चालू आहे, कुठल्या नातेवाईकाला भेटले, कोण बातमी देते, त्याच्यावर त्याला पकडणार ना.
Bureau report, Maharashtra news 24.